कोणत्याही पदार्थास उष्णता दिली गेल्यास त्याचे तापमान वाढते, तसेच त्याचे प्रसरण होते. होणारे प्रसरण त्याच्या तापमानवाढीवर अवलंबून असते. उष्णतेमुळे स्थायू, द्रव व वायू अशा सर्व पदार्थांचे प्रसरण होते. स्थायूचे एकरेषीय प्रसरण. आकृतीमध्ये दाखविल्याप्रमाणे तार किंवा सळईला उष्णता दिल्यामुळे त्या स्थायूच्या लांबीत होणारी वाढ म्हणजेच स्थायूचे एकरेषीय प्रसरण होय. याचे सूत्र पुढीलप्रमाणे: L2 बरोबर L1 कंसात 1 अधिक लॅमडा डेल्टा टी. लॅमडा हा स्थिरांक असून त्यास पदार्थाचा एकरेषीय प्रसरणांक म्हणतात. डेल्टा टी म्हणजेच तापमानातील बदल. तर L1 म्हणजे मूळ लांबी व L2 ही अंतिम लांबी किंवा लांबीतील बदल. स्थायूचे प्रतलीय प्रसरण. स्थायूच्या एकरेषीय प्रसरणाप्रमाणेच स्थायूच्या पत्र्याचे तापमान वाढवल्यावर त्याचे क्षेत्रफळ वाढते. यास स्थायूचे प्रतलीय प्रसरण म्हणतात. ते खालील सूत्राने दिले जाते. A2 बरोबर A1 गुणिले 1 अधिक sigma delta T. Delta T हा तापमानातील बदल असून A1 व A2 ही पत्र्याची आरंभी व अंतिम क्षेत्रफळे आहेत. तर सिग्मा हा पदार्थाचा द्विघाती किंवा प्रतलीय प्रसरणांक आहे. आकृतीमध्ये A1 म्हणजे आरंभीचे क्षेत्रफळ, स्थायूचे आरंभी क्षेत्रफळ आणि त्यानंतर बर्नरच्या साहाय्याने उष्णता दिल्यानंतर स्थायू प्रसरण पावून त्याचे अंतिम क्षेत्रफळ हे A2 आहे. स्थायूचे घनीय प्रसरण. पत्र्याप्रमाणे स्थायूच्या त्रिमितीय तुकड्याला उष्णता दिली असता त्याचे सर्व बाजूने प्रसरण होते व त्याचे आकारमान वाढते. यास स्थायूचे घनीय प्रसरण म्हणतात. त्याचे सूत्र V2 बरोबर V1 कंसात 1 अधिक beta delta T. Delta T हा तापमानातील बदल असून V2 व V1 ही स्थायूची अंतिम व आरंभीची आकारमाने आहेत व बीटा हा पदार्थाचा घनीय प्रसरणांक आहे.